नमस्कार. राज्य शासनाच्या माध्यमातून काल अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या निर्णयानुसार राज्यातील ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक अंतर्गत तयार करण्यात आलेले फार्मर आय डी म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आहे, अशाच शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय पंधरा एप्रिल दोन हजार पासून लागू होणार आहे. यापूर्वी शासनाकडून एकतीस जानेवारी, फेब्रुवारी एकतीस मार्च आणि शेवटी दहा एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र शेतकऱ्यांनी फार्मर आय डी तयार करण्याबाबत फारशी तत्परता दाखवली नव्हती. यामुळे आता शासनाने थेट निर्णय घेत सर्व योजनासाठी फार्मर आय डी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड क्रमांक अनिवार्य करण्यात आलं होतं, त्याच धर्तीवर आता Mahadbt पोर्टलवर अर्ज करताना, इतर कोणत्याही कृषी योजनेचा लाभ घेताना फार्मर आय डी क्रमांक बंधनकारक राहणार आहे. यामुळे याच निर्णयामुळे महाडीबीटीसह सर्व संबंधित पोर्टलवर आवश्यक तांत्रिक सुधारण्यासाठी कृषी आयुक्तांना आदेश दिलेले असून सर्व शेतकरी बांधवांनी पंधरा एप्रिलपर्यंत फार्मर आय डी म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड काढून घ्यावे, तरच सर्व योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती राज्य शासनाकडून आता देण्यात आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.